श्री swami samarth, जय जय swami samarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, एक छान असा उपाय घेऊन आलेला आहे. उपाय असा आहे की जर कुणाची लग्न जमत नसतील किंवा कोणी व्यक्ती तुमचा जीवाभावाचा व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला असेल, अगदी नातेसंबंधातील असो किंवा मित्रपरिवारातील असो किंवा कोणीही असो, जे तुमचं ऐकत नसेल, तुमची सासू असो, तुमचे बहीण भावंड असो किंवा तुमच्या कामातील बॉस असो, तुमचे कलिक असो, जे तुम्हाला मानसन्मान देत नाही, जे तुमचं काहीच ऐकत नाही, तर त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी, त्यांना मोहित करण्यासाठी तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. त्याचप्रमाणे जर नवरा बायकोची कंटिन्यू भां भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, नातेसंबंधामध्ये भावाभावांची भांडणे विकोपाला जात असतील, बहिणी बहिणींचं पटत नसेल, मुलाचं आईचं पटत नसेल, वडिलांचं आणि मुलाचं पटत नसेल, किंवा किंवा अगदी नवरा बायकोचं म्हणा किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीचं एकमेकांबरोबर पटत नसेल, नातेसंबंध दुरावलेले असतील आणि ते नातेसंबंध आपल्याला पुन्हा पहिल्यासारखे पूर्ववत करायचे असतील, तर निश्चित तुम्ही सर्वजण हा उपाय करू शकता. सर्वात महत्त्वाची जर म्हटलं तर सासू सुनांचं पटत नाही, तर त्या सासूलाही वश करण्यासाठी किंवा त्या सुनेलाही वश करण्यासाठी तुम्ही आजचा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा असा उपाय आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होईल असा हा उपाय आहे. फक्त त्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्याची जुळवाजुळव लवकर करा, कारण उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की महिन्यामध्ये पंधरा दिवसांचा शुक्ल पक्ष असतो आणि पंधरा दिवसांचा कृष्ण पक्ष असतो. कॅलेंडरमध्ये पाहिलं तर सहजरित्या तुम्हाला समजून जाईल की शुक्ल पक्ष कधी आहे. फक्त शुक्ल पक्षातील शुक्रवारी हा उपाय करायचा, हे मात्र लक्षात ठेवा. तर उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूरही राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उपायासाठी सर्वात महत्त्वाचं जर सांगितलं तर शुक्ल पक्षातील शुक्रवार. तुम्ही हा उपाय घरातही करू शकता, जिथे एकदम शांतता आहे. तुम्ही उपाय करताना तुम्हाला कोणीही तिथं हटवायला येणार नाही किंवा कोणीही तुम्हाला काहीतरी विचारायला किंवा विनाकारण तुमच्या उपायामध्ये किंवा तुमची जे काही चालू आहे तर त्या तोडग्यामध्ये कोणीतरी मध्येच तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी येणार नाही, असं स्थान निवडा. घराच्या टेरेसवर जाऊन करू शकता, अगदी शेतामध्ये जाऊन एक जिथं शांतता आहे तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसायचं, तिथे एक स्वच्छ आसन घ्यायचं, आसनावरती स्वच्छ हातपाय वगैरे धुवून व्यवस्थित बसायचं. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती असेल तर तेही लावून घ्या. त्यानंतर ना एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये साहित्य सांगणार आहे ते सगळं साहित्य एकखट्टी घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परत उठावं लागणार नाही. तुम्हाला साहित्य लागणार आहे प्रथम एक काळ्या रंगाचा छोटासा कपडा, काळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची पोटली जरी घेतली तरीही चालेल. पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जाते. काळाच रंग घ्यायचा आहे. कमेंट्समध्ये त्याच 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 तेच प्रश्न विचारत राहता, नाही असं नाही, व्यवस्थित व्हिडिओ ऐका, म्हणजे कोणतीही माहिती तुम्हाला डबल विचारावी लागणार नाही. काळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा छोटीशी पोटली.
त्यानंतर ना लागणार आहे सात काळी मिरी, सात काळी मिरी, काळ्या रंगाचा धागा, अगदी जो मशीनला धागा वापरतात तो धागा जरी असेल काळ्या रंगाचाच तरीही चालेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे म्हणून सर्व काही काळच लागणार आहे. त्यानंतर ना लागणार आहे तुम्हाला काळी हळद. पहा, ही जरा मुश्किल होईल तुम्हाला, काळी हळद शक्यतो भेटत नाही, पण जिथे पूजेच्या साहित्याचं दुकान आहे तिथे सहजरित्या मिळून जाते. अगदी एवढी एकच तुकडा लागणार आहे काळ्या हळदीचा, पण एक जरा मोठा तुकडा घ्या काळ्या हळदीचा तुकडा. ताई कुठे भेटेल? पूजेच्या साहित्याच्या दुकानात नाही भेटला काही हरकत नाही, जिथे आयुर्वेदिक साहित्य भेटतं तिथेही भेटेल. पतंजलीचे वगैरे जिथे दुकान आहेत तिथे भेटते. मी कुणाची ॲड वगैरे काही करत नाही आहे, पण सांगते तुम्हाला कुठे भेटेल. पूजेच्या साहित्याच्या दुकानात, आपल्या स्वामी केंद्रामध्येही भेटेल, किंवा जिथे आयुर्वेदिक साहित्य भेटतं तिथेही भेटेल. शक्यतो मेडिकलमध्ये आयुर्वेदिक मेडिकल असतात तेथेही तुम्हाला मिळून जाईल. तिथेही नाही भेटलं तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता, ऑनलाईनही सहजरित्या मिळून जाते. तर हे साहित्य तुम्हाला लागणार आहे. हे सगळं साहित्य एका वेळेस घ्यायचं आणि एका ठिकाणी आसनावरती मस्त बसून घ्यायचं. ते बसून घेतल्याच्या नंतर ना एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये सर्वप्रथम तो काळा कपडा सांगितला तो काळा कपडा ठेवायचा. त्यावरती ज्या पहिल्या सात मी काळ्या मिऱ्या सांगितल्या ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या, त्या ठेवायच्या. त्यानंतर जी काळी हळद सांगितली काळी हळद घ्यायची आणि जो काळा धागा सांगितला हा काळा धागा घ्यायचा. हा काळा धागा आणि काळी हळद घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, जे काळा हळकुंड आहे त्या हळकुंडाला तुम्हाला सात वेळा हा काळा धागा जो आहे तो सात वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. सात वेळा गुंडाळून झाल्याच्यानंतर धागा तोडायचा आणि गाठ वगैरे मारायची नाही, फक्त तो गुंतून द्यायचा त्या हळकुंडामध्ये. गुंतून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, काळी हळद का सात काळ्या मिऱ्या, काळ्या मिऱ्या म्हणजे काय सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या साहित्याच्या साहित्यामध्ये सहज मिळतात. काळ्या मिऱ्या प्रत्येकाच्या घरात असतात, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, व्यवस्थित अशाच काळ्या मिऱ्या घ्या, त्या घ्यायच्या. त्यानंतर ना ही जी पोटली आहे, जर पोटली असेल तर धागा असतोच, तिला एकदम धाग्याने पॅक करून घ्यायची, किंवा कपडा घेतलेला आहे कपड्यामध्ये तुम्ही बांधा, कपड्यामध्ये बांधून अशी त्याला गाठ वगैरे द्या आणि पुन्हा आपल्याकडे जो धागा आहे काळ्या रंगाचा तर त्या धाग्याने ती बो पोटली जी आहे ही ही पुन्हा पॅक व्यवस्थित करून घ्या. सात वेळा गुंडाळा, नऊ वेळा गुंडाळा, अकरा वेळा जरी गुंडाळा तरी चालेल. नंतर न धागा तोडायचा, गाठ द्यायची नाही, पुन्हा सांगते गाठ द्यायची नाही. तो धागा जो आहे आतमध्ये व्यवस्थित गु गुंतवून द्यायचा, तो धागा सुटला नाही पाहिजे एवढं मात्र काळजी घ्या. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली तयार झाली ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची, उजव्या हातामध्ये पोटली घ्यायची आणि जो मंत्र सांगते एक मंत्र, तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. अशी पोटली उजव्या हातामध्ये घ्या, उजव्या हातात पोटली धरा आणि मंत्र सांगते, ओम रीम रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा मी माझ्या मिस्टरांसाठी साठी करते, मिस्टरांनी माझं सगळं ऐकावं म्हणून मी त्यांच्यासाठी करते, तर मी काय म्हणणार, ओम रीम रीम सचिन वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम सचिन वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम सचिन वशम वशम स्वाहा असं बोलणार. त्याच्यानंतर ना माझी म्हणजे हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा बोलायचा आहे. एकशे आठ वेळा तुमचा मंत्र बोलून झालं की तुमची जी इच्छा आहे, आता मी कशासाठी करते तर माझ्या मिस्टरांनी माझं सगळं ऐकावं, म्हणून समजा मी हा उपाय करते तर मग मी त्यांचं नाव घेऊन एकशे आठ वेळा हा मंत्र बोलणार. मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना माझी इच्छा आहे की माझ्या पतीने सचिनने माझं सर्व काही ऐकावं, मी म्हणून तसं वागावं, अशी माझी इच्छा आहे असं मी बोलणार. हे बोलून झाल्याच्या नंतर ना जर तुम्ही समजा तुमच्या सासूसाठी करत आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, तो एकशे आठ वेळा ओम रीम रीम सासूचं नाव घ्या किंवा सासूबाई वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम सासूबाई वशम वशम स्वाहा असं बोलायचं आहे. आणि त्यानंतरनं माझ्या सासूबाईने माझं सर्व ऐकावं, मला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ द्यावा असं बोलायचं, तुमची इच्छा बोलायची. किंवा तुम्ही तुमच्या समजा विवाह जमावा, ह्या ह्या मुलीशी माझा विवाह जमावा म्हणून जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या मुलीचं नाव माहिती असेल तर त्या मुलीचं नाव घ्या किंवा तुम्हाला जशी मुलगी हवी आहे ती तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र बोलायचा. मुलीचं नाव माहिती नाही तर तुम्ही काय म्हणू शकता तिथं, ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा असंही बोलू शकता, काही हरकत नाही. आणि एकशे आठ वेळा हा मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला बोलायचं आहे की मला माझ्या सर्व सुखदुःखात साथ देणारी, सात जन्म साथ देणारी अशी साथीदार किंवा अशी पत्नी मला भेटावी अशी इच्छा व्यक्त करायची. आता मुली जर करत असतील तर मुलींनी हाच मंत्र बोलायचा, फक्त मला माझ्या सातही जन्मात सुखदुःखात साथ देणारा जोडीदार भेटावा अशी इच्छा बोलायची. हा जो मंत्र आहे हा मंत्र कुणालाही त्रास देण्यासाठी यूज होत नाही, हा फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टींसाठीच यूज होतो. विनाकारण कुणालाही त्रास जर द्यायला गेलो तर तो त्रास आपल्यालाच होतो. कारण स्वामी नेहमी म्हणते की एखादा खड्डा जर तुम्ही इतरांसाठी जर खणला तर त्या खड्ड्यामध्ये इतर कोणीही जाऊन पडत नाही, बल्कि स्वतःच आपण जाऊन त्या खड्ड्यामध्ये पडतो. म्हणून कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट चिंतून कधीही कुणाचं चांगलं होत नाही. उलट जे कोणी कुणाचं वाईट चिंततं तर त्याचंच वाईट होतं. कारण सर्वात मह महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आजही सांगते, आपल्या जिभेवरती सरस्वती माता वसलेली असते. प्रत्येक सेकंदाला छत्तीस वेळा जी वास्तू आहे ती आपल्या तथास्तू म्हणत असते. म्हणून आपल्याला आपण जे काही बोलतो ते विचारपूर्वक बोलायचं. बोलताना एक नाही हजार वेळा विचार करा. कधीही कुणाचं वाईट होईल असं बोलू नका, नेहमी चांगलंच बोला. आपण जर इतरांचं जर चांगलं चितलं तर नेहमीच आपलं चांगलं होतं. आणि पहा, प्रत्येकाची वेळ येते, प्रत्येकाची वेळ येते, प्रत्येकाला जे हवं ते मिळतंच. तर कसं आहे, स्वामी प्रत्येकाची वेळ आल्यावर भरभरून देते. फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा, सर्व काही छानच होणार आहे. तर आता हे झालं तुमचं म्हणून झालं, म्हणून झाल्याच्यानंतर ताई ह्या पोटलीचं काय करायचं, तर ही जी पोटली आहे तुम्हाला तर तुमच्या घरातील असा भाग बघायचा की जिथे कुणाचाही हात लागणार नाही, तुमच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कोणीही जाणार नाही किंवा कोणीही ती पोटली उचलून हे काय आहे रे असे विचारायला तु तुमच्याकडे येणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. मग तुम्ही पोटमाळ्यावर ठेवा, तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवा, तुमची एखादी पर्स असेल जिथे कोणीही जात नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ही पोटली तिथं ठेवून द्यायची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, उपाय कधी करायचा, तर उपाय हा तुम्हाला शुक्ल पक्षातील शुक्रवारी सूर्योदयापूर्वी करायचा आहे. म्हणजे सूर्योदय होतो आपला समजा सहा वाजता, तर सहाच्या आधी सकाळी पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे स्वच्छ करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा सूर्यास्तानंतरनं म्हणजे सहाच्या नंतरनं, सायंकाळी सहाच्या नंतरनं तुम्ही हा उपाय रात्रपर्यंत रात्रपर्यंत म्हणजे रात्री बारापर्यंत कधीही करू शकता. फक्त दिवसभरात कधीही हा उपाय करायचा नाही, का तर वशीकरणाचा, एखाद्याला मोहित करण्याचा, अट्रॅक्ट करण्याचा हा उपाय आहे, म्हणून हा सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतरच करायचा आहे. ही पोटली ठेवून दिल्याच्या नंतरनं रोज तुम्हाला एकवीस दिवस रोज सकाळी म्हणा म्हणजे सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतरनं रोज ही पोटली काढायची आहे. शांत ठिकाणी बसायचं आहे आणि धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि एकशे आठ वेळा जो मंत्र सांगितला, ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम रीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा. आता इथं श्रीम का बोलले तर तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. जर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर तुम्ही तिथं श्रीम वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या मंत्राचं उच्चारण एकशे आठ वेळा करायचं. एकशे आठ वेळा उच्चारण झालं तर ही पोटली पुन्हा तुम्हाला होती त्या ठिकाणी ठेवून द्यायची. तुम्हाला रोज एकवीस दिवस न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ताई समजा पिरियड आली तर काय करू, तर काही हरकत नाही. जर पिरियड जर आली तर तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली तेवढे पाच दिवस तिला हातही लावायचा नाही, काहीच नाही. ते पाच दिवस स्किप करायचे, पाच दिवस पुढं वाढवायची आणि रेग्युलर हा जो उपाय आहे हा करायचा. त्यानंतर पहा, बहुतेक जणांना मी तुम्हाला सांगते अकराव्या दिवशी किंवा अगदी सातव्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा नवव्या दिवशीच इफेक्ट जाणवेल. त्यांना शंभर टक्के इफेक्ट जाणवेल. जी लोकं त्यांच्यापासून दूर गेलेली होती ती पुन्हा त्यांच्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतील, पुन्हा पूर्ववत त्यांचं रिलेशन व्हायला सुरुवात होईल. नाही काही तर निदान त्यांचा कॉल येईल, ते कुठून तरी तुम्हाला भेटतील, कुठून तरी त्यांचा तुम्हाला बातमी येईल की बाबा रे त्यांना तुमच्याबरोबर बोलायचं आहे, किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन हवं आहे, बॉस तुमचा ऐकत नव्हता तर तोही ऐकायला लागेल. तुम्हाला जसा मुलगा हवा आहे म्हणजे वधू म्हणून, वर म्हणून, किंवा तुम्हाला जशी मुलगी आहे व हवी आहे वधू म्हणून तर तशी तुम्हाला भेटेल. तुमची सासू तुमचं ऐकत नव्हती तर सासूबाई ऐकतील. तुमच्या घरातील नातेसंबंध पूर्ववत होतील. अगदी तुमची जी हवी ती इच्छा पूर्ण होईल ह्या उपायामुळे. तुम्ही इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकता. अगदी छान आणि साधा सोपा असा उपाय आहे, निश्चित करू शकता. एखाद्याला एकवीस दिवस एकविसाव्या दिवशी फरक जाणवेल, एखाद्याला एकवीस दिवस होऊन जातील फक्त पन्नास टक्के फरक जाणवेल, काहींना दहा टक्के जाणवेल, काहींना पाच टक्के जाणवेल, काहींना फरकही जाणवणार नाही. कारण कसं आहे स्वामी भक्तांनो, प्रत्येक गोष्ट किती पॉझिटिव्हली करता, किती मनोभावी करता, तुमच्या मनामध्ये किती पॉझिटिव्ह विचार आहे हेही डिपेंड करतं. त्याचप्रमाणे आपले पूर्वकर्म कसे आहेत, आपलं प्रारब्ध कसं आहे यावरही डिपेंड करतं. पण हार नाही मानायची, थकायचं नाही, प्रत्येक गोष्ट करत राहायची, संयम ठेवायचा. निश्चित वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळत राहते, फक्त संयम ठेवा, प्रत्येक गोष्टीची वेळ आल्यावर मिळते. आता समजा ताई एकवीस दिवसामध्ये माझी इच्छा पूर्ण झाली नाही तर काय करू? काही हरकत नाही. एकवीस दिवस एकविसाव्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण नाही झाली, पन्नास टक्के तुम्हाला इफेक्ट जाणवत आहे, तरीही एकविसाव्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे पहा, ज्यांना शंभर टक्के इफेक्ट जाणवला त्यांनीही, ज्यांना पन्नास टक्के जाणवला त्यांनीही, ज्यांना काही इफेक्ट जाणवला नाही त्यांनीही ही पोटली एकविसाव्या दिवशी संध्याकाळी घ्यायची. त्यानंतर तुम्हाला मंत्रोच्चार वगैरे जे काही आहे जो सांगितला तो तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आणि घरातून बाहेर जायचं. घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही पोटली जी आहे ती निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली एखादा खड्डा करा, खड्ड्यामध्ये गाडून टाका किंवा वाहतं पाणी असेल जवळपास वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिली तरीही चालेल. फक्त मनामध्ये विश्वास ठेवायचा का मी जो काही उपाय केला आहे निश्चित स्वामी मला त्याचं फळ देणार आहे, निश्चित माझी इच्छा पूर्ण होणार आहे. एक हजार एक टक्का सांगते स्वामी भक्तांना, काळ्या दगडावरची रेघ आहे, तुमची इच्छा निश्चित पूर्ण होणार. त्यानंतर ना ताई मला इफेक्टच जाणवला नाही पण मला तर माझी इच्छा पूर्ण करायची आहे, तर काही हरकत नाही. पुढच्या महिन्याचा जो शुक्ल पक्षातील शुक्रवार येईल त्या दिवशी तुम्ही पुन्हा हा उपाय ह्याच पद्धतीने हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही करू शकता, पुन्हा ह्या मंत्रांचं उच्चारण करू शकता. ह्या वेळेस निश्चित तुम्हाला अकराव्या दिवशी किंवा एकविसाव्या दिवशीच पूर्ण इफेक्ट निश्चित जाणवेल. इतका खात्रीशीर आणि प्रभावी असा उपाय आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कधीही खाली जात नाही आणि ह्या उपायांना शास्त्रातही मान्यता आहे, असेही उपाय आहेत. निश्चित करून पहा, अनुभूती तुम्हाला येईल. परंतु उपाय करताय लग्न जमण्यासाठी आणि मुलीच पाहायला कुठे जात नाही किंवा कुणाला सांगितलंच नाही बाबा रे मला मुलगी बघ, मला लग्न करायचं आहे, कोणत्या रिलेटिव्हला सांगितलंच नाही तर लग्न कसं जमेल? नाही जमणार ना. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे, चार जणांना सांगणं गरजेचं आहे, कुठेतरी नाव नोंदवणं गरजेचं आहे, तर तुमचं लग्न होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला समजा तुमची मैत्रीण आहे, मैत्रिणीबरोबर तुम्ही बोलत नाही आहे तर किंवा तुमचा भाऊ तुमच्याशी बोलत नाही, बहीण तुमच्याशी बोलत नाही, तर निदान तुम्ही त्यांना कॉल करणं गरजेचं आहे किंवा कोणीतरी मध्यस्थी टाकणं गरजेचं आहे, त्या व्यक्तीने तुमच्याबरोबर बोलावं किंवा एखादा प्रोग्राम असेल तर त्या प्रोग्रामला एकत्र येणं गरजेचं आहे. काहीतरी संधी निर्माण करणं गरजेचं आहे. आपण प्रयत्न जर केला तर सर्व काही होतं. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. संयम ठेवा, सर्व गोष्टी छान होतील, प्रयत्न करत राहा. अगदी दहा पटीने नाही तर हजार पटीने प्रयत्न करा, निश्चित स्वामी भरभरून देईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि इफेक्ट जाणवला तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. भरपूर जणांना खूप सारे इफेक्ट जाणवतात, कमेंट्सही तुम्ही पाहू शकता, खूप जणांना अनुभूती आलेली आहे. आणि हे उपाय कुठूनही असेच हे केलेले नाही आहेत, तर प्रथम कुणाला तरी अनुभूती आलेली असते त्यानंतरच उपाय तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.